नमस्कार मित्रांनो, बारामती विधानसभेतून अजित पवार यांची माघार, या नेत्यांची उमेदवारीचे संकेत काय आहे बातमी सविस्तर आपल्या चॅनलवरती बघणार आहोत. तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. आमच्या भागातील जनतेची आणि कार्यकर्त्यांची इच्छा पूर्ण करण्यास मी तयार आहे, पण मी 7 ते 8 वेळा निवडणूक लढलो आहे, त्यामुळे मला आता रस राहिलेला नाही. जय पवार यांच्या बाबत पक्षाचे संसदीय मंडळ निर्णय घेईल आणि हीच बातमी आपण सविस्तर बघणार आहोत. बारामती लोकसभा निवडणुकीत 2024 कडे संपूर्ण देशाचे लक्ष लागले होते, कारण पवार कुटुंबामधील ही लढत होती. नंदन भाऊजया अशी ही लढत होती. या लढतीत शरद पवार यांची कन्या सुप्रिया सुळे यांनी बाजी मारली. अजित पवार यांची पत्नी सुनेत्रा पवार पराभूत झाल्या. त्यानंतर आता बारामती विधानसभा निवडणुकीत लढत कशी रंगणार याकडे सर्वांच्या नजरा लागल्या आहेत. त्यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आणि बारामतीचे आमदार अजित पवार यांनी धक्कादायक निर्णय जाहीर केला आहे. आपणास आता निवडणूक लढवण्यात रस राहिला नाही. जय पवार यांच्या उमेदवारीबाबत पक्षाचे संसदीय मंडळ निर्णय घेतील असं अजित पवार म्हटले आहेत. काय म्हणाले अजित पवार याकडे थोडं लक्ष टाकूया. जय पवार यांना उमेदवारी देण्याचे मागणीवर अजित पवार म्हणाले की आमच्या भागातील जनतेचे आणि कार्यकर्त्यांची इच्छा पूर्ण करण्यास मी तयार आहे. मी 7 ते 8 वेळा निवडणूक लढलो आहे, त्यामुळे मला आता रस राहिला नाही. जय पवार यांच्या बाबत पक्षाचे संसदीय मंडळ निर्णय घेईल. अजित पवार यांच्या या निर्णयावर पक्षाचे अध्यक्ष सुनील तटकरे म्हणाले की आगामी विधानसभा निवडणूक राष्ट्रवादी पक्ष अजित पवार यांच्या नेतृत्वाखाली लढवणार आहेत. तसेच जय पवार यांच्या उमेदवारीबाबत मी आता अजित पवार यांना भेटणार आहे, त्यावेळी चर्चा करणार आहे. सुनेत्रा पवार यांच्या उमेदवारीबाबत दादावर कुठलाही दबाव नव्हता, पार्लमेंट बॉडीने तसा निर्णय घेतला होता असं तटकरे हे म्हणाले होते. मतभेद नाहीत, आम्ही एकत्रच, याकडे आपण थोडं लक्ष टाकूया. मुख्यमंत्रीबाबत महायुतीत कुठलाही वाद नाहीत, मतभेद नाहीत. आम्ही सगळे एकोप्याने महायुती सरकार चालवत आहोत. आम्ही सगळे एकत्र काम करत आहोत. विरोधकांकडे दुसरा मुद्दा राहिला नाही, त्यामुळे ते असे उद्योग करत आहेत. आमच्या सरकारने लाडकी बहीण योजना आणली आहे, त्यामुळे राज्यातील महिला सोबळ होणार आहेत. काही महिलांच्या खात्यात पैसे जमा झाले, इतरांच्या खात्यात लवकरच रक्कम जमा होईल. तर तुम्हाला काय वाटतं ह्या आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.